तर औरंगजेब आणि शहाजहाच्या नावावरून असणारी गावांची नावं बदला, बीडमधील गावांच्या नावाची यादी करा असं Gopichand Padalkar यांनी म्हटलंय. अंबाजोगाईतील एका मुलीला लव जिहादमध्ये फसवलं गेलं. बीडमध्ये Gopichand Padalkar यांनी हे मोठं वक्तव्य केलं.
परत म्हणताय तुम्ही आम्ही बीड जिल्ह्यामध्ये धारूरला जहांगीर मोहा नावाचं गाव आहे. अरे कुठला जहांगीर इथं चालेल का? चालेल का? नाव बदललं पाहिजे की नाही बदललं पाहिजे? हे बघा, बीड तालुक्यामध्ये, शहर बीड तालुक्यामध्ये शहाजहानपूर लोणी नावाचं गाव आहे की नाही? दगडी शहाजहानपूर, लिंबा शहाजहानपूर, उमरद औरंगपूर, उमरद जहांगीर, बीड जवळची नाव माहित आहेत की नाही? अरे मग काय मुके आहे का काय तुम्ही? हा, माजलगाव तालुक्यामध्ये शहाजहानपूर, आष्टीमध्ये औरंगपूर, केजमध्ये औरंगपूर, गेवराईमध्ये औरंगपूर जवळ का औरंगपूर कुकडा, शहाजहानपूर दोन आहेत गेवराई तालुक्यामध्ये. परळीमध्ये एक औरंगपूर आहे, शिरूर कासारमध्ये एक औरंगपूर आहे. नाव बदलली पाहिजेत की नाही बदलली पाहिजेत? आज सगळे हात वर करून सांगा, बीड जिल्ह्यामध्ये जेवढी मोगलांच्या वारसांच्या नावानं गाव आहेत त्या सगळ्या गावांची नावं बदलली पाहिजेत का? हात वर करून सांगा, बदलली पाहिजेत का? मीडियावाले मित्र माझे जरा शूटिंग करून या सगळ्या जिल्ह्याला सांगा, सगळी नावं बदलली पाहिजेत का? तर या गावातल्या लोकांना माझं आव्हान आहे, तुमचं नेमकं मूळ नाव काय होतं ते आमच्याकडे कळवा. राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना आम्ही पत्र देतो आणि एका दणक्यात सगळी नावं बदलून टाकू. अंबेजोगाईची एक करोडपती घराण्यातली मुलगी पुण्यामध्ये एका अशा जिहाद्याच्या कंपनीत कामाला होती. त्याचे लग्न दोन तीन झाले होती, दहा बारा त्याला पोरं होती, तरी सुद्धा त्यानं त्या मुलीला फसवलं मित्रांनो. परंतु ती वाघीण शानी निघाली, तिथून इकडं परत आली. काही काही मुलींना समजावून सांगायला आमची पोरं गेली, ऐकत नाही, ते म्हणजे आईला ओळखत नाही, बापाला ओळखत नाही. मग पोलीस म्हणते अठरा वर्ष पूर्ण झाली, मग आम्हाला तर तिच्या म्हणण्या, अरे अठरा वर्ष पूर्ण झाली पण कसं हे चालणार नाही. आणि म्हणून आता तुमच्या इथंच मला वाटतंय रिलायन्स मॉल मध्ये एक हिंदू मुला मुलगा होता, त्याच्यासोबत एक मुस्लिम भगिनी होती आणि त्याला बघितलं तरी मारहाण केली. झालं की नाही? तर काय त्यानं केलं होतं? काहीच नाही. व्हिडिओ पण आला, मी व्हिडिओ बघितला. बुरक्यामध्ये माझी मुस्लिम बहीण आहे आणि त्या भगिनी बरोबर हिंदू पोरगा आहे. नुसता हिंदू पोरगा बोलला म्हणून मारलं.
तुमच्या पालटी काढली तर काय बिघडते का रे? हा, आणि हे महाराष्ट्रातले तथाकथित विचारवंत सांगतात की लव जिहाद नाही, लव जिहाद नाही. आणि मग हे नुसतं बोललं तर मारलं महाराष्ट्रामध्ये, इथं बीडमध्ये, आणि मग तुम्हाला चालत नाही का रे? आम्ही जर लव जिहादच्या विषयावरती बोललो तर मग तुमच्या आज आम्ही बोलतोय, उद्या तुमच्या घरापर्यंत हे येणार आहे.